युवा भीमसेनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अशोक चौकातील मनपा मुलींच्या शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
यावेळी संस्थापक अध्यक्ष आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य महान आहे. समाज सुधारण्यासाठी अशा महामानवाच्या कार्याचे स्मरण करणं हे जयंती निमित्तानं प्रेरणादायी ठरेल, यासाठीच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी वीरेंद्र जाधव, विकास गायकवाड, मुस्ताक शेख, लिंगप्पा रामपुरे, स्वाती सुरवसे, कौसर शेख, रेश्मा शिंदे, भाग्यश्री गायकवाड, सुषमा जाधव, पुष्पा धसाडे, गीता पवार, विद्या पवार, कलीम शेख, किरण लक्षेट्टी, ज्ञानेश्वर पवार, सूरज तुपसुंदर, गीता जाधव आदींची उपस्थिती होती.
जो कार्यक्रम आयोजित केला आहे, खऱ्या अर्थाने हा सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा कार्यक्रम आहे. जाधव सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांना मी खरंच प्रथमतः त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून जातीपातीचं राजकारण असं होतं की पहिला माणसाला माणूस समजत नव्हते, परंतु सर्व महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीपातीचं राजकारण तोडून याच्या पलीकडे आपण एक माणूस आहोत आणि माणसासारखं माणसाला जगण्याचा अधिकार मिळावं म्हणून प्रत्येकाने महामानवाने प्रयत्न केलेला आहे. आणि तोच भाग म्हणून या ठिकाणी आज आपण विद्यार्थी, म्हणजे मी पण एक विद्यार्थी होऊन गेलो, मला पण वाटलं नव्हतं की आयुष्यात मी पण काय तर सामाजिक काम करीन किंवा या इथपर्यंत पोहोचेन, परंतु विद्यार्थी हे देशाचं उज्ज्वल भविष्य.